गडहिंग्लजमधील कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्थेतर्फे दिला जाणारा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार यंदा नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेत्या, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांना जाहीर झालाय. तेवीस जानेवारीला शिवराज विद्या संकुलाच्या प्रांगणात या पुरस्काराचं वितरण होणार आहे, अशी माहिती संस्थेचे सचिव डॉक्टर अनिल कुराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांनी मानवतावादी विचारांची मुहूर्तमेढ रोवून समाजाच्या उत्थानासाठी हयातभर कार्य केलंय. त्यांच्या कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या संकल्पनेतून समाजभूषण पुरस्कार दिला जातो. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांना पहिला पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. यंदाच्या पुरस्कारासाठी नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेत्या मेधा पाटकर यांची निवड करण्यात आली आहे. नर्मदा बचाव, घर बचाव, घर बनाव, सिंगूर, नंदीग्राम, लवासा अशा अनेक आंदोलनातून त्यांनी सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून दिलाय. तेवीस जानेवारीला मानपत्र आणि पंचवीस हजार रुपये देऊन त्यांचा सन्मान केला जाणार आहे. सामाजिक कार्यकर्त्या भारती पोवार यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण होईल. या कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. चळवळीच्या माध्यमातून सामाजिक प्रश्न सोडवणाऱ्या दिवंगत श्रीपतराव शिंदे आणि विठ्ठल बन्ने यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून त्यांच्या पत्नी उर्मिला शिंदे तसंच निरुपमा बन्ने यांचा विशेष सत्कार केला जाणार असल्याचं डॉक्टर कुराडे यांनी सांगितलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर एस एम कदम, दिग्विजय कुराडे, प्राध्यापिका पौर्णिमा कुराडे, संदीप कुराडे, संतोष शहापूरकर, तानाजी चौगुले उपस्थित होते.